नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका ताईंना मोबाईल दिला असेल, तो मोबाईल जर खराब झाला असेल तर मोबाईल दुरुस्तीसाठी काय करावे आणि लेखी अर्ज किंवा तक्रार अर्ज कसा लिहावा किंवा मोबाईल खराब झाला असेल तर आपण स्वतः खर्च करायचं का, ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडीचे अपडेट असेल किंवा कुठल्याही सरळ सेवेची भरतीचे अपडेट हव अपडेट असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं ते सर्व व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. बघा, अंगणवाडी सेविका ताईंना मोबाईल दिला असेल, तो मोबाईल जर खराब झाला असेल तर दुरुस्तीसाठी काय करावे, मोबाईल आपण स्वतः दुरुस्ती करून घ्यायचं का? तर बघा, आपल्याला सर्व बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन सुरुवातीमध्ये बघायचं. बेसिक इन्फॉर्मेशन पाहिल्यानंतर आपल्याला लेखी अर्ज किंवा तक्रार अर्ज कसं लिहायचं ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल ताईंनो. बघा, ब भरपूर ताईंना प्रश्न असते, मोबाईल खराब झाल्यानंतर काय करावे, अर्ज कसं लिहावा, हे सर्व आपल्याला इन्फॉर्मेशन बघायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, अंगणवाडी सेविका ताई मो ताईंना मोबाईल खराब झाल्यावर काय करावे. अंगणवाडी सेविका ताईंना जो मोबाईल दिला असेल तो मोबाईल खराब झाला झाल्यावर काय करावे. तर आपल्याला सुरुवातीमध्ये जसं बोललो तुम्हाला बेसिक इन इन्फॉर्मेशन आपल्याला बघायचं आहे, नंतरच आपण तक्रार अर्ज किंवा लेखी अर्ज कसं लिहायचं ते आपल्याला शेवटी बघायचं आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन बघायचं आहे. सुरुवातीमध्ये अंगणवाडी सेविकांचा मोबाईल खराब झाल्यास पुढील उपाय करता येऊ शकतात. आता कोणकोणते उपाय आहेत ते आपल्याला पुढे बघायचं आहे. बघा, या ठिकाणी पहिला मुद्दा आहे मोबाईल रिपेअरिंग करण्याचा प्रयत्न. तर मोबाईल रिपेअरिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला. तर या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशन आहे बघा, अंगणवाडी सेविकांच्या मोबाईल रिपेअरिंगचे पैसे कोण देईल हे शासकीय धोरणावर आणि प्रकल्पाच्या नियमानुसार ठरते. यासाठी खालील गोष्टीची शहानिशा करावी. तर बघा, खालील गोष्टी आपल्याला बघायचे. पहिला मुद्दा आहे शासकीय निधीच्या तरतूद तपासा. काही प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेवकासाठी मोबाईल दुरुस्ती किंवा खरेदीसाठी विशेष निधीची तरतूद असते. बघा ताईनो, या ठिकाणी लक्ष द्यायचं, काही प्रकल्प प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेवकांसाठी मोबाईल दुरुस्ती किंवा खरेदीसाठी विशेष निधीची तरतूद असते. आपला प्रकल्प अधिकारी, सी डी पी ओ किंवा सुपरवायझर यांच्याशी संपर्क साधून मोबाईल रिपेअरिंगसाठी कोणती योजना किंवा तरतूद आहे याची माहिती घ्यायची. तर बघा, तुम्हाला मोबाईल दुरुस्ती करून घेण्यासाठी आपल्याला आपला प्रकल्प अधिकारी, सी डी पी ओ किंवा सुपरवायझर यांशी संपर्क साधून मोबाईल रिपेरिंग रिपेरिंगसाठी कोणती योजना किंवा तरतूद आहे याची माहिती डिटेलमध्ये घ्यायची आहे तुम्ही. दुसरा मुद्दा आहे, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हाच तुम्हाला समजेल ताईंनो. अधिकृत सूचना मिळवा. जर मोबाईल शासकीय निधीतून खरेदी केलेला असेल तर त्याच्या त्यांच्या दुरुस्तीसाठी कार्यालयाशी संपर्क साधा. इथे काय म्हटले ताईंनो, शासकीय निधीतून मोबाईल खरेदी केले असेल तर दुरुस्तीसाठी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे तुम्हाला. अर्जाद्वारे रिपे रिपेरिंगसाठी निधीची मागणी करायचं आहे. तुम्हाला अर्ज कसं लिहायचं तेही मी शेवटी दा अर्ज लिहून दाखवणार आहे. तर अर्ज अर्जाद्वारे रिपेरिंगसाठी निधीची मागणी करायचं आहे. तिसरा मुद्दा आहे वैयक्तिक खर्च. जर शासकीय निधीची सुविधा उपलब्ध नसेल किंवा तो खाजगी मोबाईल असेल तर रिपेरिंगचा खर्च वैयक्तिकरित्या करावा लागेल. बघा, शासकीय निधीची सुविधा शास शासकीय निधी सुविधा उपलब्ध नसेल किंवा तो मोबाईल जर तुमचा खाजगी असेल तर रिपेरिंगचा खर्च वैयक्तिकरित्या तुम्हाला करावा लागेल. चौथा मुद्दा आहे सावधगिरीचे उपाय. भविष्यात अशा अडचणी टाळण्यासाठी मोबाईलवर विस्तारित वॉरंटी, एक्सटेंड वॉरंटी किंवा विमा घ्या. तर बघा, या ठिकाणी ताईंनो काय म्हटलं, भविष्यात अशी अडचण टाळण्यासाठी मोबाईल विस्तारित वॉरंटी, एक्सटेंड वॉरंटी तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित सांभाळून ठेवायचं आहे. तुम्हाला सरकारी निधीतून मोबाईल घेऊन दिला असेल तर त्या मोबाईलसोबत तुम्हाला एक्सटेंड वॉरंटी कार्डसुद्धा तुम्हाला दिलं असेल त्या मोबाईलसोबत, तो वॉरंटी कार्ड, विमा कार्ड तुम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवायचं आहे. तुमचे जर मोबाईलची वॉरंटी संपली नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेंटरमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुमचं मोबाईल रिपेअरिंग करू श घेऊ शकता. पाचवा मुद्दा आहे लेखी पुरावा ठेवा. आता लेखी पुरावा ठेवा. मोबाईल रिपेअरिंगचे बिल जतन करा आणि त्यांच्या प्रतीसह खर्चाचा परतावा मिळवण्याची शक्यता असेल तर अर्ज करा. तर या ठिकाणी काय म्हटलं ताईंनो, मोबाईल रिपेअरिंगचे बिल तुम्हाला जतन करून ठेवायचं आहे आणि त्याचे प्रतीसह खर्चाचा तपास परतावा तुम्हाला त्या ठिकाणी रिइम्बर्समेंट रिइम्बर्समेंट मिळवण्याची शक्यता असेल तर अर्ज करू शकतात. शेवटी मोबाईल खराब होण्याच्या कारणावरूनही शेवटी मोबाईल खराब होण्याच्या कारणावरूनही निर्णय घेतला जाऊ शकतो. शासकीय वापरामुळे मोबाईल खराब झाला झाला असल्यास रिपेअरिंगच्या खर्चासाठी प्रकल्प अधिकारी मदत करू शकतात.
स्थापनाशी संपर्क, आपल्या वरिष्ठांना सी डी पी ओ किंवा सुपरवायझर मोबाईल खराब झाल्याची माहिती द्यायचं. बघा ताईनो, तुमचं मोबाईल जर खराब झाला असेल तर तुम्हाला वरिष्ठांना कोण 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 कोणाला संपर्क साधून तुम्हाला माहिती द्यायचं आहे, तर सी डी पी ओ किंवा सुपरवायझर असेल किंवा सुपरवायझर मोबाईल खराब झाल्याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सी डी पी ओ किंवा सुपरवायझरला माहिती द्यायची आहे. यासाठी योग्य ती लेखी अर्ज किंवा तक्रार दाखल कशी करायचं आणि कसे लिहायचं अर्ज ते आपल्याला बघायचं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तात्पुरता पर्याय पर्याय काय असेल, कामासाठी वैयक्तिक मोबाईल वापरला जाऊ शकतो जर शक्य असेल तर सहकारी सेविका सेविकाकडून मदत घेणे किंवा कार्यालयातील इतर साधनाचा उपयोग करणे. चौथा मुद्दा आहे नवीन मोबाईल खरेदी करणे. शासकीय योजनेअंतर्गत मोबाईल मिळवण्याचा हक्क असल्यास त्यांचा त्यांचा पाठपुरवठा करा. तर बघा, शासकीय योजनेत मोबाईल मिळवण्याचा हक्क असल्यास तुम्ही त्याचा पाठपुरवठा करायचा आहे. स्वतःचा नवीन मोबाईल खरेदी करताना वाजवी वाजवी किमतीचा विचार करा. पाचवा मुद्दा आहे माहिती व दस्तावेज सुरक्षित करा. मोबाईल खराब झाल्यामुळे महत्त्वाची कागदपत्रे, फोटो किंवा डेटा नु डेटा डेटाचे नुकसान होऊ नये म्हणून नियमित बॅकअप ठेवणे गरजेचं आहे. तर बघा ताईनो, तुम्ही मोबाईल वापरताय, मोबाईलचा जो डेटा वाप तुम्हाला बॅकअपसाठी ठेवायचं तर तुम्हाला काय करावं लागेल, डेटाचे नुकसान होऊ नये म्हणून नियमित तुम्हाला काय करायचं आहे, बॅकअप ठेवायचं आहे. जर शासकीय नियमानुसार कोणतेही अनुदान किंवा सुविधा दिली जात असेल तर त्याची माहिती घ्या आणि तशी मागणी करा. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, अनुदान किंवा सुविधा दिली जात असेल तर त्याची माहिती घ्या आणि तशी मागणी करायची आहे तुम्हाला. आता लेखी अर्ज, तक्रार अर्ज कसा लिहावा ते आपल्याला बघायचं आहे. बघा, लेखी अर्ज, मोबाईल खराब झाल्याची सूचना देण्यासाठी लेखी अर्जाचा नमुना आप तुम्हाला मी या ठिकाणी अर्ज दाखवतोय नमुना. तर कसं लिहायचं अर्ज या ठिकाणी बघा, एक कोरा पेज घ्यायचं आहे ताईनो, तुम्ही अर्ज लिहायचं. अर्ज लिहिल्यानंतर आपल्याला तुम्ही या साईडला किंवा या साईडला तुम्ही ॲड्रेस लिहू शकता. तर मी या साईडला लिहिले, राईट साईडला. तर बघा या ठिकाणी इथे लिहिले. आता अर्ज नमुना तुम्हाला दाखवतो, अर्ज कसं लिहायचं. तर बघा या ठिकाणी दिनांक असं नाव लिहायचं आहे. नंतर तुम्ही या ठिकाणी कोणत्या तारखेला तुम्ही हा लेखी अर्ज तुम्ही करताय ते तारीख लिहायचं आहे. नंतर प्रती लिहायचं आहे, सेम टू सेम प्रती लिहायचं आहे. नंतर बालविकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प बाल विकास प्रकल्प अधिकारी जसं आहे तसं तुम्ही लिहायचं आहे. नंतर प्रकल्पाचं नाव लिहायचं आहे. बघा तुमचं हे इम्पॉर्टंट आहे ताई. या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्ही प्रकल्पाचं तुमचं प्रकल्पाचं नाव लिहायचं आहे आणि पत्ता लिहायचं आहे. हे मिस्टेक करू नका. या ठिकाणी तुम्हाला प्रकल्पाचं नाव आणि पत्ता लिहायचं आहे.
आता विषय काय आहेत, आपण आता तक्रार अर्ज दाखल करतोय आपण, तर विषय काय असेल तर बघा विषय आहे मोबाईल खराब झाल्याबाबत माहिती. असं तुम्ही सेम टू सेम हाच पॉईंट टाकून द्यायचं त्या ठिकाणी. अर्ज लिहिताना हाच पॉईंट टाकायचं, मोबाईल खराब झाल्याबाबत माहिती असं सेम टू सेम टाकून द्यायचं आहे. नंतर आपल्याला आदरणीय महोदय हे लिहायचं जसं आहे तसं. नंतर आपल्याला पुढे अर्ज लिहायचं आहे. आता कसं लिहिणार आहे, मी आपले नाव, आता या ठिकाणी आपले नाव आपण आप जो आपण अर्जदार असेल त्यांचं या ठिकाणी सेविका असेल त्यांचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, पूर्ण नाव लिहायचं आहे. नंतर आपल्याला अंगणवाडी सेविका जसं आहे तसं लिहायचं आहे. अंगणवाडी अंगणवाडी केंद्राचं नाव या ठिकाणी या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला अंगणवाडी केंद्राचं नाव आणि क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला अंगणवाडी केंद्राचं नाव म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी विलेज नेम लिहू शकता आणि अंगणवाडीचा जो क्रमांक असेल तो क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. पुढे लिहायचं आहे गाव लिहायचं आहे, तुमचं गाव असेल, हा तालुका असेल तालुका लिहायचं आहे. तर येथे कार्यरत आहे हा पॉईंट जसा आहे तसा लिहायचा आहे. मला आपणास कळवायचं आहे की माझ्या शासकीय कामासाठी वापरला जाणारा मोबाईल हा पॉईंट आहे जसा आहे तसा लिहायचा आहे. तुम्ही आपण कळवायचं आहे की माझ्या शासकीय कामासाठी वापरला जाणारा मोबाईल, मोबाईलचे नाव लिहायचे तुम्ही आणि व मो मॉडेल लिहायचं आहे. बघा कोणता मोबाईल तुम्हाला दिला असेल तो मोबाईलचं नाव लिहायचं आहे आणि मॉडेलसुद्धा त्या ठिकाणी लिहायचं आहे. मॉडेल लिहिल्यानंतर पुढे तांत्रिक बिघाड पूर्णपणे खराब या कोर्समध्ये दिले काय बिघाड झाले, तांत्रिक बिघाड कोणते काय जे तुम्हाला त्या ठिकाणी बिघाड झाले असेल तांत्रिक बिघाड ते पूर्ण तुम्ही डिटेल या ठि या ठिकाणी स्पष्ट लिहायचं आहे. नंतर झालेला आहे हा पॉईंट जसा आहे तसं लिहायचं आहे. त्यामुळे माझे दैनंदिन कामकाजात अडचणी येत आहे हे जसं आहे तसं पॉईंट टाकून द्यायचं आहे. नंतर पुढे आहे आपणास विनंती आहे की माझ्या तांत्रिक अडचणीवर योग्य ती उपाययोजना करावी, नवीन मोबाईलच्या मजुरीसाठी आवश्यक ती प्र प्रक्रिया सुरू करावी किंवा तात्पुरता उपाय सुचवा असं या ठिकाणी जसं आहे तसं हा पॉईंट लिहून द्यायचा आहे ताईंनो. हा लिहिल्यानंतर आपल्याला पुढे बघायचं आहे. बघा आपणास याबाबत लक्ष द्यावा अशी अपेक्षा आहे असं तुम्ही जसं आहे तसं लिहून द्यायचं आहे. नंतर खाली द्यायचा आपला नम्र हा पॉईंटसुद्धा जसं आहे तसं तुम्ही लिहायचं आहे. नंतर आपले पूर्ण नाव लिहायचं आहे, अंगणवाडी सेविका जसं आहे तसं लिहायचं आहे, अंगणवाडी केंद्राचं नाव लिहायचं आहे आणि क्रमांकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित लिहायचं आहे. आणि संपर्क क्रमांक कॉन्टॅक्ट नंबर आपला या ठिकाणी व्यवस्थित मोबाईल नंबर जो चालू असेल तो मोबाईल नंबर द्यायचा आहे, तुम्ही मोबाईल क संपर्क क्रमांक द्यायचा आहे. टीप खाली दिले आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार आवश्यक तपशील अचूक भरा.
तर बघा, जी आवश्यक माहिती असेल ते तपशील अचूक भरायचं आहे. नंतर हा अर्ज शासकीय कार्यालयात जमा करता. बघा, ज्या ठिकाणी से आपलं महिला बालविकास विभाग जो प्रकल्प असेल किंवा आपल्या तालुक्या लेवलला जो ऑफिस असेल महिला बालविकास विभागाचं, अर्ज श त्या कार्यालयात जमा करताना संबंधित नोंदीसाठी स्वाक्षरी करून घ्यायचं आहे. आता हा अर्ज तुम्ही हा अर्ज नमुना तुम्हाला दाखवला असं लिहायचं आहे. तर हा अर्ज तुम्ही लिहिल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे ताईंनो, तुम्हाला दोन प्रत करायचे, एक झेरॉक्स काढून घ्यायचं आणि दोघे प्रत एक ओ सी घेऊन घ्यायचं आहे तुम्ही तुमच्या माहितीसाठी. तर तुम्ही एक अर्ज तुमच्याकडे ठेवायचा आहे आणि एक अर्ज ऑफिसमध्ये जमा करून द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला कुठल्याही शंका असेल ती तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता मला आणि त्या कमेंट बॉक्स कमेंट्सवरती मी व्हिडिओ तयार कर करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.